पाण्याचा रहस्य, या पाण्याचा रहस्य भाई.
या यो पाणी आहे black water, more than water.
हा, आणि तो पाणी आहे शंभर रुपयाचा.
आता काय सांगू, शंभर रुपयाला एवढीशी बाटली, मुखास वीस रुपयाची बिसलरी घ्यायची तर शंभर रुपयाची बाटली.
मग गोव्याला येऊन फायदा काय? Oh my god, romantic couple, वाट लावू काय
<laughs> काय यार, तुम्ही तुम्ही तर आवाज केली हा का दोघांनी.
गोव्याला वसूल केलाय गोवा याई बरोबर.
<laughs>
या
पप्पा खांद्या वाद्या, तुम्ही कपल आहात ना.
या कपल गोल्स या साधा कामच नाही ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
फायनली पोहोचलो आम्ही गोव्याला.
यो
आणि यो नको यो, दरवाजा उघड जरा, गोव्याची हालत दाखवू. यो आता बोल,
आम्ही जिथे जातो तिथे पाऊस पडतो.
डेंजर पाऊस आहे, डेंजर. सो गोव्यामध्ये उतरल्यापासून पाऊस लागलाय.
हो
खरं तर आलोच आम्ही पावसानच, पण आता चर्च वगैरे बघायचं आहेत आणि उद्या जाऊ ते म्हणजे बीचवर, कारण आता एवढा पाऊस आहे ना, बीच वगैरे क्लोज असेल सध्या.
हो, बंद केला असेल सगळा.
सो आज आम्ही ये सो आज आज डायरेक्ट विलाच घेतलेला आहे का अख्खा
हो, गोव्याचा या घातलाय. हो, अख्खा विला घेतलाय, पण बाहेरून
बाहेरून बीचे.
बाहेरून दिसतंय.
सो चलो आपण बाहेरूनच दाखवूया.
हा, तोपर्यंत
एंट्री भारी आहे. हो, आम्ही जात नाही तो परत विला दाखवतो आमचा कसा आहे ते.
हा.
तुम्ही स्विमिंग पूल बघितला का आमचा?
आणि जर हा जर तुम्हाला बाहेरून, आम्ही बाहेरून पण दाखवू का, पाऊस थांबल्यावर पहिला आतला बघून घ्या.
दाखवू दाखवू, आतला बघूया. सो इथे एक गाडी गेले, टुटू शेठ ये.
हो, यांना मी यांना मी रोज पाणी घालायला येते म्हणून ते झाले ना मस्त.
हा, म्हणून ते झाले.
हा, हिरवेगार.
ये टुटू शेठ ये.
चला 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 चला.
सो समोरच तुम्हाला अक्का साहेब दिसतील जेवण भरवताना.
यांना यांना तुम्ही ओळखतच असाल, या अक्का साहेब आहेत.
हा, आणि हा आहे हॉल.
आले ग बाई आले साव, आले ग बाले आले आमच्या
हा, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केलेल्या.
बोबड्या वल्ल्या.
सो हा आहे हॉल. हॉल बोबडीच बोलते राज. आणि इथे गप्पा गोष्टी चालल्यात.
डायनिंग टेबलवर.
जय भाऊ आणि पप्पा हाय. चला चला, पाऊस थांबू द्या बोला. आणि आता रूम, ज्या खाली दोन रूम दाखवू त्याच वरती आहेत सेम, म्हणजे टोटल चार रूम बुक केलेले आहेत.
हा, सेम आहे, चार बेडरूम. ही अगोदर आम्ही घेतलेली, पण मम्मी बोलते मला खाली पाहिजे, मम्मी पप्पा नाही दिली.
ये हा हा, चढ उतार करायला दम लागेल म्हणून खाली.
हा हा
सो आज सोना, डीडू, पंकज मामा आणि
माऊ.
आणि इथे छोटी हे पण आहे छोटी.
ओके. काय आहे?
आणि त्या बेडरूम
हा,
किती नाही.
मध्ये बाथटब आहे.
चला आता नेक्स्ट.
बाथटब आहे.
आणि बाथटब मध्ये आलो.
आणि हा बाथरूम आहे, बाथरूम बघाय.
अच्छा.
तिथे बाथटब नाहीये.
ऊ, लांब लचक.
ऊ, लांब लचक यूज केलाय त्याच्यामुळे तो जरा डल झालाय.
हा हा, आम्ही थोड्याशा आंघोळ्या केल्या.
ए टुटू शेठ,
टुटू
चला आता सेकंड मेन काय साडूंची रूम काय?
आता नेक्स्ट. हा हा, आणि ही आहे,
आणि इथे आहे बे बाथटब
ये
ही आहे ताई आणि जिजूंची रूम.
रूम.
आणि बाथटब.
आणि
हे बघ तुम्हाला बाथटब दाखवतो.
ये
आणि
आमची खुर्ची खुर्ची आहे त्यांची पण
ये
आणि भाजी पण.
शायनिंग नाही.
ये
अय अगं
आणि बाथटब बघा.
चला पटापट पट. सो पनुताई आणि गुड्डू एकत्र राहा.
आणि आणि लास्टवाला बाथटब.
आजची ड्रेसिंग गोव्याची ड्रेसिंग दाखवू ना आपण.
आणि आणि आणि
चेंज करायचंय,
ये अजून काय का?
पंकज मामा, पंकज
अच्छा, मग चेंज केल्यावर दाखवू.
करणार आहे. हा, चेंज केल्यावर दाखवू आम्ही.
पंकज आता आता बाथरूम नेक्स्ट वाला बघा.
हा हा
त्याच्यात आम्ही खेळत होतो, पाणी होतं त्याच्यात.
बाप
आणि हा, आणि काय झाला, अं, टुटूनी ट्रॅव्हलिंग मुले टुटूनी दोन दिवस शी नव्हती केली.
<laughs> कालच
काल सॉरी, ऐका ऐका, काल शी नव्हती केली. या आले सगळी तिघाच्या तिघा बाथ टब मध्ये गेले, बाथ टब मध्ये गेला आणि टुटूनी शी केली.
मग पाहिजे ताई, बरोबर आहे.
मम्मीने धुतला ते.
सो चलो विल्ला तर बघितला, आता बाहेरून दाखवू. ए तायडे कोणीशी केली आ?
कोणी केली? ती एक रील बघितलेली माहितीये का?
कुठली?
अं, पण ती रील बघलेली माहितीये का? स्विमिंग पूल मधल्या तर झारेशा करते,
<laughs>
सेम तसंच होता.
सो चलो आता जेवू. थोडा पाणी कमी झाला की निघू लोकेशनवर.
हा?
ते बघा चॉकलेट.
चॉकलेट. सो चलो पटापट जाऊया. ताई पटापट तयारी कर आणि लोकेशनला जाऊया.
आणि असंच दोन रूम वर आहेत, आता वरती आम्ही जात नाही कारण नंतर दाखवू वाटलं तर.
वर आहे सेम टू सेम. हा
कारण आली भूक लागली अशी ना.
चलो, मला पण भूक लागले.
आ जाइए. और क्या दिखाना है आपको?
हा अभी मेन मेन दिखाने का है, मेन
तुझू सोना बाबा बस टुट्टू नाही येणार तर बघा.
मेन लोकेशन जे आम्ही संध्याकाळी यूज करणार आहोत.
आइए. येस.
डॅन डॅन टडाडॅन.
पहिला पहिला ध्यान हो, पहिला इथे इथे.
ये टेबल
हा
मस्त, एक नंबर विला, एक नंबर. आणि मेन म्हणजे बीचच्या बाजूलाच आहे.
हा, आणि हा स्विमिंग पूल. इथे पूल मध्ये पोहल्यावर थक पूल मध्ये थकल्यावर इथे रिलॅक्स व्हाय.
रिलॅक्स व्हायचा. ही बघ कशी रिलॅक्स झाली. टुट्टू शेठ ये
बाहुबली ये. ए, आता टुट्टू सेट बघा मामा, टुट्टू सेट बघा.
हा का?
ए ए ए, हसला हसला बिचारा.
दे नाही त्या काय दे.
चला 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 आता चला.
तुम्हाला वाटत असेल मी दुबन,
ती छत्री दे.
हा
तुम्हाला वाटत असेल मी दुबन, पण माझे मी नाही धुतला.
या दोघींनी आंघोळ केली ना तुम्ही टब मध्ये केली.
हा
काय सोना चॉकलेट खाते तू?
हा टाकले, ती पण तुटली आहे.
Thank you. मला नाही का?
हा
चला चला बाबा.
माऊच्या लाडू आहेत त्या दोघी, लाडू
मी
लाडू बाई.
लाडू आहेत माऊच्या.
खोलली.
चला फायनली जेवणाला सुरुवात झालेली आहे.
थांब ना तुझी ग्लास.
ना असं
दिदू
मी तर काय करतो तू?
घ्या, बटाटे तर दिसत नाही.
या निस्ती बटाटी,
आणि पोट
नाही बटाटे कुठे बटाटे आहेत?
निस्ती बटाटी.
पोटाला असं गोला आले पोटा त्याचा.
हो जय
हा
जिजूंना ताट दे.
भाऊ जेवून घ्या, जेवून घ्या.
बघा हे देते ना विशू भात बघा.
सॉरी सॉरी
हे त्यांना घ्या. ही कोलबी
दीदीने सुरुवात केली लवकरच.
दीदी, गाडीला जागा
<laughs>
यो काय हाय? यो कोणता कॉम्बिनेशन मटणा सोबत आंबा.
दे दे अर्धा.
आंबा यो एकच माणूस करू शकतो.
मटणासोबत कोलंबी पण आहे.
हा कोलबी पण आहे.
काय भात चाललं यार, काय
संध्याकाळचं जे काही मेनू असतं ते संध्याकाळी दाखवू.
लोक ग्लास मध्ये पाणी पितात, इथं पाणी बघा कशात पितात.
तुम्ही इथं बसता नाही, तिथं खालती पाय ठेवू शकत नाही एवढं भात.
चला जेवण करूया पटापट.
जा जा.
चला चला फायनली निघालो आम्ही फिरायला. आणि आता दोघींची ड्रेसिंग बघा.
हा ताई मम्मी
ये
दीदी गेली वाटतं.
आणि दीदी कुठे गेली?
आणि जीजू म्हणजे भाऊ आणि साडू.
आम्ही मॅचिंग, आम्ही मॅचिंग, आम्ही पण थोडं
हो रोज रोज मॅचिंग मॅचिंग करता रे. हे ठरवूनच चालतं.
बाबा बाबा मॅचिंग कुठली
आम्ही पण थोडं थोडं मॅचिंग करतो, थोडं थोडं बघा.
थोडा थोडा काय ये ठरवूनच आलं रे घरशी.
मी त्यांच्यामध्ये कॉन्ट्रास्ट,
हा
हा
मी कॉन्ट्रास्ट
हा.
ये ठरवूनच आलं रे घरशी.
नाही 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 नाही.
नाही, मी होते दीदीला होते
सो चलो.
आणि
मॅचिंग,
हा
हे काय आहे?
मी ताईला होते मॅचिंग.
पाण्याचा रहस्य, या पाण्याचा रहस्य भाई.
या यो पाणी आहे black water, more than water.
हा आणि तो पाणी आहे शंभर रुपयाचा.
आता काय सांगू, शंभर रुपयाला एवढीशी बाटली, मुखाच वीस रुपयाची बिसलरी घ्यायची तर शंभर रुपयाची बाटली.
मग गोव्याला येऊन फायदा काय?
हो ना, एन्जॉय एकदाच होतो
हा एन्जॉय.
नाही पण पण पाण्यासारखंच लागते
वर्षातून.
चलो चलो चलो, गाडी निघली, गाडी निघली, चला.
सेम आपला फिल्टर मिनरल वॉटर आपले घरी बघा. दीदी दीदी
तू तू बोलत होती ना सोना मगातपासून, काय काय काय
पिऊन तर बघ.
ब्लॅक वॉटर आहे का?
वरून पी. हा पी चल पी.
ब्लॅक वॉटर आहे.
ये काय सोना काय?
ए मोबाईल
<laughs> तिला खरंच नव्हता वाटत मगातपासून.
<laughs> पाणी पण हा पाणी कसला आहे माहिती का? गटारीचा काला पाणी.
बघू
ना, टेस्ट वेगळी आहे.
सेम पाणी नाही, सेम पाणी.
नाही पाणी गटारीचा काला पाणी येतो.
सोना. हा
मग पंकज मामाने का पिला?
फिल्टर केलेलं आहे पाणी तो.
काला पाणी काला.
Oh my god, romantic couple.
काय यार, तुम्ही तुम्ही तर आवाज केली हा का दोघांनी?
वाट लावू काय गोव्याला वसूल केलाय गोवा याई बरोबर. महाबळेश्वर, गोवा सगळं वसूल केलाय दोघांनी.
हा बेटा, संपवला का?
पाणी संपवलं बघ.
हा
फोटो पण चेक करतात बघ.
कोण? आणि दीदी राहिलेल दाखवायची दीदी.
दीदी काय विसरली?
थांब गो, थांब थांब. दीदी.
पॅन्ट घालायची.
अगं बाई, आता दुकानं बघून ठेवतात हा का शॉपिंग साठी?
अरे तुला फुल शॉपिंग करून देते घे, नको टेन्शन घेऊ.
अगं बाई दीदी. हा
रेकॉर्ड करून ठेवायला पाहिजे होईल शब्द.
या काय रेकॉर्डिंगच आहे.
हा नाही का, नाही व्हिडिओच काढत होती बघ.
हा मग टेन्शन नाही घे.
अरे बोर्ड दाखवशील ती वस्तू तुला. चाल.
बाय बाय.
पण मला पण फोटो पाठव. आय ग,
<laughs>
एक जोक झालाय तो नाही मी आता सांग.
हा
आणि आम्ही आता आलो फोर्ट वर.
हा फोर्ट वर, किल्ल्यावर.
हा
सो चलो, इथे आहे साडेसातचा टायमिंग आणि आम्ही पोहोचलो सहाला, कारण जाम पाऊस पडत होता भरपूर.
सहा वाजता. हल्ली पण रिमझिम पाऊस आहे.
आता पण पडते रिमझिम रिमझिम रिमझिम.
काय
लवकर पोचता तरी का तुम्ही?
नाही, ह्यो परफेक्ट टाइम आहे, म्हणजे टाइमपास नको.
सवय झाले.
म्हणजे आम्हाला बोलायची गरजच नाही.
हा, आम्ही काय बारा वाजता रेडी होतो काय भाऊ?
काय खोट बोलता?
यांच्या काय मेकअप संपतात ना, दोष आम्हाला द्या तुम्ही. हा?
म्हणजे आज बोलायला जागा ठेवली नाही पावसाने.
अरे टुट्टू शेठ आले, वा वा वा, अरे वा वा वा, टुट्टू शेठ,
तर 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 आद्या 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 आद्या. अरे तिकडे नाही जायचं.
टुट्टू शेठ, टुट्टू शेठ, चला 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 चला.
ए टाटा कर, टाटा कर, बाय कर, बाय कर आणि बाय कर.
बाय कर बाबू. एवढ्या पावसात, एवढं मम्मी गोव्यात पोचल्यापासून पाऊस नाही, पोचल्यापासून पाऊस पडत होता, एवढा खूप पाऊस पडत होता.
हो,
आणि ही लोक गेली पुढे.
आम्हाला टाकून.
हो अजून रिमझिम रिमझिम पाऊस, सगळी छत्री घेऊन आहेत.
जाओ, खरी गोष्ट आपण पण जाऊ, पण ह्यो पाऊस जाऊन देईल तवा ना. जाऊ तिथं पाऊस येत.
हो, म्हणून ना इकडे आलो आपण.
टुट्टू शेठ,
लाईट ना पाऊस.
मी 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 त्याला गालगुच्चा घेतला, तो पप्पांना गालगुच्चा घेते
गोवा गोवा गोवा. झाली का गोव्याच्या ऊस पावसान आलून?
ना, फिरायलाच नाही भेटला. जाऊ तिथं पाऊस, जाऊ तिथं पाऊस.
फोटो नाही काढीत ना काही नाही.
हे बघ, गोव्याला असं यायला पाहिजे आता.
हा.
रेनकोट घालून.
रेनकोट घालून खरंच सगळी प्लॅनची वाट लावले.
तू तू बाप्पा पण तू चष्मा,
दिवसभर पाऊस ना.
दिवसभर.
पप्पाचा चष्मा त्यांनी असं नितनला पप्पा
हे, अ, अ.
काय केला?
त्याला कंटाळा आला, त्याला जायचं मम्मीकडं.
न मम्मी काय घे नाही.
त्याला धावत.
का ना तो पप्पा धाव काढते
अ,
तुट्या.
अ. अरे सोना, तू काय बघते?
पिंक पाणी, पिंक, तिच्या मर्जीचा पिंक पाणी.
हा का, हा व्ह्यू बघते का तू?
बघा तिथे वेगळा दिसतो, तिथे वेगळा दिसतो आणि इथे पण वेगळा दिसतो.
हा,
बघा गोव्याचा पाणी वेगळा असतो, सगळा अख्खा ब्ल्यू असतो.
अच्छा, गोव्याचा पाणी वेगळा असतो का?
बघू बघू बा बघू कसं काय.
काय ग, काय मस्का लावते, काय मस्का लावते?
हा
पैसा
कुछ नहीं, ऐसे ही. Daughter father love
Daughter father love.
love.
कसा व्ह्यू आहे?
भारी भारी वाटत ना.
आपण हॉल पाण्यात जाऊ.
हा का किती मोठा ना.
काय काय
तिथं बघ पाणी अरे पडलं असतं ना तिथं.
गादी गुली
ते बघा तिथे माऊ वेगळा पाणी आहे तिथे
पण ना माझी पोर कशी पडल तिथं.
दाखव दाखव तिकडे.
ना.
हा दोन शेड आहेत बघा, दोन शेड आहेत ना.
दोन शेड.
काय?
टट्टू शेड
बाहुबली.
कोण
देखो देखो
तू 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 मामा बघ.
कोण?
ए
पहिला असं
हाय कर, हाय कर.
मग
ई
त्याला ते पाहिजे आता.
काय म्हणजे दे.
दे समुद्र.
अ, माग मम्मी कडची माग दे.
तो वाटत लूज.
काय
हा.
ती गारापुरी, ती घारापुरी मम्मी.
मम्मीचं द्या.
आता जस्ट आता जस्ट तो पेट आहे ना, तो तो मम्मीला बोलो घारापुरी, तर मम्मीला खरंच वाटलेला दोन सेकंड साठी.
हा, हा.
हा मम्मी शॉक. हा
म्हणजे पण येतात ना गोव्याला
आम्ही
हा
बोटीत.
महिन्यातून दोन वेळा गोव्याला असतो.
हो, महिन्यातून दोन वेळा ते कमी बोललीस.
मग पंधरा दिवसात
हा, पंधरा दिवसातून.
हे त्यांना बोलू
गुबलू माझ्या गुबली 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 ए गुबली गुबली गुबली. ए तुझे केस कुठे आहेत? केस केस कुठे आहेत?
जैसे खाली माऊनी.
ही बघ माझी केस.
इथं फोटो कसा आले रिअल काही.
तुझी कुठे आहेत?
काय झालं सोना?
चप्पल चप्पल तिथं पाणी होता,
मग बुटा टाकून दिली.
पाणी गेले
ही डर जरुरी आहे. कशी बनली
वट मध्ये बुटा टाकलेली तिने.
बघा, इकडे बघा चालले. मम्मीचा आवाज आहे का नाही परत फिरली.
काल आता
पण ते बघ ती काय करते.
चला, एक प्लेस बघून झाला, आता दुसरा प्लेस.
पावसाने तर नुसतं नको हैराण केले.
पावसाने नको केलाय रे, नको केलाय.
ए हिला मी दाखवतो. तू बोलले मला पण तो
दे फेकून.
का तिला कोण काढायला सांगितलं?
पाणी घ्या.
दे माझ्याकडं दे, माझ्याकडं दे. अरे टुट्टू शेठ, टुट्टू शेठ
बघा आलं, बघा बघा. पंटू सर, पंटू सर, पंटू सर.
पण ते सोड सोड सोड, पण ते सोड.
नको, बुटात पाणी जाईल ग मम्मी.
सोड तो बघ इकडे, बघ इथे. यो यो इथे.
तो ना त्याला मोठा दिसलाय मम्मा.
खेळते रे, खेळते ये.
टुट्टू आहे बा.
ए, सोनू नको.
चल.
या
या पप्पा खांद्या वाद्या तुम्ही पप्पाला आहात ना.
या कपल गोल्स ये. साधा कामच नाही ना. गोव्याला आलो काय?
आमचे लव बर्ड्स आहेत,
लव बर्ड
लव बर्ड्स.
कसा. चला आता वेळ झाली पप्पा, टाइम झाला आता साडेसहा वाजलं, पॅकअप झाला, सगळी गेली.
चला.
इथं टुट्टूला दिलाय माझे जवळ आणि यांच्या चाललंय शॉपिंग. शॉपिंगच खपत नाही रे देवा, शॉपिंगच खपत नाही. ए शॉपिंग बोललो नाही एकांच्या दुकानात आलो काजू.
हा काजू.
हा
आता एक पिशवी तेवढी इथं घेणार आहेत भाऊ.
अक्की
हा का हो?
हा,
तुम्ही तुम्ही घेणार आहे
अच्छा घेऊ ना, बस काय घे, चल डायरेक्ट टाक गाडीत.
सालवाली
नाही तर मला कंजूस बोलतात सगळी जण, आता मी दिलदार होईल.
किती किलोची विचार.
<laughs>
असं काय नाही, कंजूस बिंजूस चांगलं.
ते आपले जस्ट व्हिडिओ साठी बोलतो रे, मस्ती.
मस्ती मस्ती, तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी, बाकी काय नाही.
येस इकडे बघ लगेच झाली सुरुवात.
<laughs>
पप्पा टाकण्याची सोय करतात.
चाकण्याची सोय का आपण?
बाप्पा चाकणाला का?
ना मसाला.
पप्पूस
गुड्डू गुड्डू याला काढून दे.
आले आले. तू तुला खाऊ पाहिजे, तू तुला खायचं.
आले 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 आले, कधी निघा चाले.
जिजू
जो भाऊ आपली घर.
टुट्टू शेठ, टुट्टू शेठ माऊला पण, मामाला पण, मामा.
काजू सगळे.
हा हा, आता टुट्टू, आता टुट्टू, आता टुट्टू.
हा हा अरे वा वा वा.
अरे वा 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 वा, माऊला माऊला माऊला. हम्म, तुला अर्जुन, तुला
मला मला मला
घे बाबू.
मला
चलो चला, कडे कडे चला.
चला चला कडे कडे नाही चला
मम्मीला टेन्शन आलं भाऊ कोण.
नाही भाऊ, पुन्हा ते काजू बघ ना कसं.
चला.
मामा, मला इथं पेन्सिल घेतलं बघा, इथं टोप पण आहे.
हा हा चला आलो आता रूमवर. आणि मम्मी काय करत बसले?
काही नाही, मी आता किचन मध्ये जाते.
पप्पा तिकडे आराम करतात किचन मध्ये काय?
मी आता किचन मध्ये चालले, गुड्डू मला मदत करते.
अच्छा गुड्डू नाही, सोना मदत करते.
सोना मदत करते.
सोना करते का? अरे वा
हा.
सो चलो आजचा बेत काय आहे?
मग.
मटन माकळी
मटन आणि माकली, माकलीचे पकोडे होणार आहेत आज बहुतेक, बहुतेक असं वाटतंय, कारण तो मेनू आता बघू.
आणि प- माकली पकोडे का? अच्छा
काय होतं माहित नाही मम्मी, काय
हुकमावरून काय मम्मी फक्त चार दिवस ऑर्डर देणार, ए हे करा, ए ते करा,
उपमा हे कर ते कर,
काय
ऑर्डर. आता तीन तीन पोरी असल्यावर
मनाच करायला लावतात.
कारण मम्मीच्या हातची टेस्ट सगळ्यांना आवडते.
सगळ्यांना आवडतं.
आणि आम्ही सांगायच्या आधी दोन्ही जावई सांगतील मम्मी येतो आज तुम्ही बनवा, हा का नाही?
या ते बाकी आहे. दाल मुंडी उद्या तर मुंडीच आणणार आहेत,
हो
हा अच्छा.
म्हणजे दाल मुंडीचा बेत होणारच शंभर टक्के. सो चलो आता पुन्हा एकदा तिघी चौघी किचन मध्ये आले की मी परत व्लॉगला सुरुवात करतो.
<laughs> कारण जेव्हा हे नसतात, हे बाहेर जातात, म्हणजे हे आणि जिजू, तेव्हा ब्लॉग मी घेते.
हा
पण असं सगळ्यांना वाटतंय का मी काम नाही करत.
काम नाही करत, ऍक्च्युली चौघी जणी मिळून काम करतात.
सगळी आम्ही किचन मध्येच असतो.
आता पण आता पण जिजू बाहेर गेले, मग आज मी बाहेर नाही गेलो, जय भाऊना बोललो तुम्ही बाहेर जा.
हा हा
सो चलो पटापट करा सुरुवात, जेवायला द्या काय.
आणि सट्टासट जेवायला द्या.
हिची सोनाची सुरी बघा,
हा का,
तर ती नाईफ नाही का याची,
नाही.
हा का सोना,
सोनाने तर कट्टी घेतली होती.
सोना तू पंकज मामा सोबत कट्टी घेतली
नाही, आज ना सोना जेवण
नाही
नाही?
बनेल बनवेल मग आपण जेवायचं.
हा
हा का सोना तू बनवणार?
हा हा चालेल, बस बस
ओ मम्मी कांदा बघ अजून लागेल का मटणाला? बस होईल. और क्या चाहिए बोलिए, आप हुकुम दीजिए.
बनवतो
हे आपला वजन कधी न बोलता कधी बनवतो काय?
बनवतो.
नको नको, तर मी सगळं रेडी करून देतो, तू फक्त बनव.
उलट तिघी जणी जवळ असताना सांगायला पाहिजे मम्मी तू आज आराम कर.
हो ये
अरे आम्ही सांगतावर, पण तुझे हे जावई आणि ते त्यांना तुमच्या हातचा पाहिजे ना.
हा
काय बोलते?
त्या दिवशी तुम्ही मटण बनवला तसं मग त्यांना नाही आवडला.
नाहीतरी इतके दिवस इथेच हातचा खातोय,
हा रोज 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 आमच्या हाताचं खातात ना, मग त्यांना ते काय बोलतात त्याला चेंज पाहिजे.
चेंज हवाय.
नाही.
चला आता लागा तयारीला काय.
हो, चला.
मग
सोना, सोना डिडू
माझा बर्गर.
खाते पिते डिराकते. काय मागवलाय? बाबा बाबा खाते पिते डिराकते.
भांडी घासते, भांडी घासते.
भांडी घासते काय?